सारखे सुपुत्र जन्माला आले आणि समाजासाठी, या खेळासाठी काहीतरी करायचं ध्येय उराशी बाळगलं आणि म्हणूनच आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब कौतुकाची थाप मारण्यासाठी आज आगमन होत आहे.
पवार विजयी. सृष्टी भोसले कोल्हापूर लालपट्टी, तृप्ती भवर छत्रपती संभाजीनगर निळीपट्टी.
काल क्रीडा मंत्री आले आणि उच्च तंत्र शिक्षण मंत्री आले, बरेच मंडळी आले. एवढी मंडळी येणं सोपं नाही मंडळी. जे महान कार्य आहे, चांगल्याचं कौतुक हे निश्चित लोक करत असतात.
जे पदाधिकारी उपस्थित आहेत त्यांना विनंती आहे, आपली व्यासपीठाच्या समोर बसण्याची व्यवस्था केलेली आहे. आपल्याला माहिती आहे, आपल्या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब थोड्याच वेळात या ठिकाणी आगमन होत आहे. व्यासपीठावरती फक्त नगरसेवक, पुणे शहराचे सरचिटणीस यांच्या व्यतिरिक्त जे जे पदाधिकारी बसलेले आहेत, सर्वांना विनंती आहे की आपण समोर स्थानपन्न
आणि नामदार चंद्रशेखर बावनकुळे
विनंती, 2-4 वेळा अनाउन्समेंट झालेली आहे.
हा
कृपया सर्वांना विनंती आहे की आपण ठेवल्या त्याच्यावरती आसन पदाधिकाऱ्यांना विनंती.
संपलेल्या कुस्तीमध्ये ओमकार ठोंबरे का? हा नाही, आता बघू ना, हे आलेत कोण पोरं बघूया आता पुकार देऊन.
या ठिकाणी
हा ओमकार ठोंबरे विजय.
भारतीय जनता पश्चिम महाराष्ट्राचे
प्रवीण शेलार आहे का बारामती?
विभागाचे प्रमुख
प्रवीण शेलार बारामती,
यांच्या या ठिकाणी आगमन झालं, त्यांचं मनपूर्वक स्वागत.
प्रवीण शेलार बारामती. प्रतीक येवले मावळ.
व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांना विनंती आहे की शहराचे सरचिटणीस रवींद्रजी साळेगावकरांनी जी विनंती केली, मी ती सांगतोय की आपण नगरसेवक आणि शहराचे सरचिटणीस व्यासपीठावरती स्थानापन्न होतील.
प्रवीण शेलार
बाकीच्या समोरच्या बाजूला बसण्याची व्यवस्था केलेली आहे व्यासपीठाच्या.
प्रतीक येवले मावळ आहे का प्रवीण शेलार? प्रतीक येवले, प्रवीण शेलार लालपट्टी, प्रतीक येवले.
आपल्या हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीनं संयोजन समितीच्या हस्ते आलेल्या सर्व नगरसेवकांना सन्मान चिन्ह त्या त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना सन्मानित करतोय. राजेंद्रजी फाटे त्या ठिकाणी,
प्रवीण हातवर करा की प्रवीण शेलार.
आनंदजी पाटील, त्याचबरोबर
मान्यवर घ्या.
सुनीलजी शिंदे, अमोल केंगार यांना मी विनंती करतो की आलेल्या सर्व नगरसेवकांना आपण जागेवर जाऊन त्यांना त्या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे.
विजूबा पाहुणे घ्या. पाहुणे येत आहेत का? आत्ता चाललेले महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाड, बरेच मंडळी हेतुवरती. त्याचबरोबर रघुनाथदादांचे सुपुत्र अशोकराव पवार, शिरूर केसरीचे नगरसेवक.
त्याचबरोबर वर्षाताई तापकीर, सतीशजी मोहोळ,
शुभम जाधव आला असाल संपर्क करा.
जीवनभाऊ माने, किरण यांनी
अक्षय गाडगे आला असाल तर संपर्क करा.
कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये जायचंय. निवेदिताताई एकबोटे, वर्षाताई तापकीर, जीवनभाऊ माने, किरणजी वैष्णव, सतीशजी मोहोळ, आपल्याला विनंती की आपण आखाड्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी कुस्ती लावायची आहे.
निखिल वाडेकर लालपट्टी, आदित्य शिंदे बारामती निळीपट्टी. दोन्ही पैलवान पटकन माती आखाड्याजवळ या. पैलवान 875 पैलवान आहेत. उद्या फायनल आहे सायंकाळच्या सत्रात. अजून भरपूर कुस्ती असल्यामुळे पैलवानांना वेळेचं बंधन. Record break.
या ठिकाणी सोलापूर जिल्हा अर्थ व बांधकाम सभापती मान्य विजयराज डोंगरे हे आमच्या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचं मनपूर्वक स्वागत. सोलापूर जिल्हा अर्थ व बांधकाम सभापती मान्य विजयराजजी डोंगरे यांना घेऊन आपल्या संयोजन समितीचे शशिकांत जाधव यांना मी विनंती करतो की आपण त्यांना बसण्याची व्यवस्था करून द्यायची आहे.
आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे हिंदू गर्जना प्रतिष्ठान धीरज रामचंद्र घाटे तसेच पुनीतजी बालन ट्रस्ट यांच्यातर्फे सर्वांचे हार्दिक स्वागत.
गणेश भाऊ सर्वांसाठी.
परत एकदा सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतोय की कुणाचंही कृपया आपण सर्वांना विनंती आहे की समोर ज्या खुर्च्या मांडलेल्या आहेत त्याच्यावरती आपण बसायचे. देवेंद्रजींचं थोड्याच वेळात या ठिकाणी आगमन होत आहे.
वा, मान्यवर काय समाधान आहे पहा.
आगमन झाल्यानंतर ताब्यात घेणार आहेत.
आमच्या माई माऊली माता भगिनी सुद्धा नगरसेविका.
सर्वांना ठेवलेल्या आहेत त्या खुर्च्यावरती सर्व पदाधिकाऱ्यांनी आसनस्थ व्हायचे. सर्वांना विनंती, कृपया आपण समोर ठेवलेल्या खुर्च्यांवरती आसनस्थ व्हायचे.
वा
सर्व पदाधिकाऱ्यांची बसण्याची व्यवस्था ही स्टेजच्या समोर केलेली आहे. नगरसेवक आणि शहराचे सरचिटणीस आघाडीचे अध्यक्ष एवढेच या ठिकाणी बसतील. सर्वांना परत एकदा विनंती.
वा,
धन्यवाद. त्याचबरोबर आपल्या संयोजन समितीच्या वतीनं आलेल्या सर्व मान्यवर पाहुण्यांना देखील सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जात आहे. मी आपल्याला विनंती करतो की त्याचा स्वीकार आपण सर्वांनी करावा. वेळेच्या अभावी आणि सर्व प्रसंग पाहता सर्वांना या ठिकाणी सन्मानित करणं आम्हा सर्वांची जबाबदारी आहे. त्या ठिकाणी आपल्याला जागेवरती येऊन आपल्या संयोजन समितीच्या मार्फत सन्मानित केलं जात आहे, त्याचा आपण नक्की स्वीकार करावा.
युवराज खोपडे आणि सिकंदर शेख मंत्री महोदय, मुख्यमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब नामदार यांचंही आगमन होणार आहे. मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते आपली कुस्ती लागणार आहे. पैलवान सज्ज रहा.
नगरसेविका स्मिताताई वस्ते यांच्या ठिकाणी आगमन झालंय. हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीनं ताईंचं मनपूर्वक स्वागत. हॅलो. त्याचबरोबर नगरसेवक सनी निमन यांचं देखील या ठिकाणी क्रीडा नगरीमध्ये आगमन झालेलं आहे.
ओ बाबा बाबा बाबा, काय ढाक मारली पहा.
जबरदस्त कुस्ती.
हो, सळसळत्या रक्ताला उकळी आणणारी ही राज्यस्तरीय स्पर्धा. उच्च कलामध्ये जबरदस्त ढाक लावली आणि मैदानाला एक आगळा वेगळा, म्हणून हे मर्दानी चंग आला मैदानी रंग. स्टेडियम बघा ना, सगळे महाराष्ट्र केसरी, सगळे हिंद केसरी,
अजय भाऊ खेडेकर देखील सर्व नगरसेवक मान्यवरांनी मुख्य रांगेच्या मागच्या बाजूला आपण बसून घ्यायचंय.
जाकारता वीर.
व्यासपीठाच्या पुढच्या बाजूला संयोजन समिती कोणीही थांबणार नाही. सर्वांना व्यासपीठावरील सर्वांना कुस्तीचा आनंद घेता आला पाहिजे याची आपण सर्वांनी काळजी घ्यायची.
वाह, म्हणून तुल्यबळ लढते. आला ना आपल्या पुणे जिल्ह्याला पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरी झाला. आई वडिलांचे कष्ट, राजाबा म्हणून ध्यास घेतला, पोरगा महाराष्ट्र केसरी झाला पाहिजे. आणि त्याही पलीकडे पृथ्वीराजच्या आईचा, मातेचा त्याग.
संयोजन समितीचे प्रमुख आनंदजी पाटील, राजेंद्रजी पाटील यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर असलेल्या सर्व मान्यवरांना सन्मान चिन्ह.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रतीक येवले मावळ हे पैलवान विजयी.
अजयजी पुरंदरे यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
32. निखिल वाडेकर खेड, लालपट्टी. आदित्य शिंदे, आदित्य शिंदे हातवर करा आदित्य. निखिल वाडेकर, आदित्य शिंदे, आदित्य. हा,
संपलेल्या कुस्तीमध्ये सृष्टी भोसले
घेऊ का त्या दोन? त्यातलीच आहे 70ची. आता दोन नाही नाही, ते दोन पोरं आली नाहीत ना, ते घेऊ ना आता.
विजयी, पुढील फेरीत प्रवेश.
एवढ्या कुस्त्या झाल्यात काय, 70चीच आहे, पण जी पोरं आली नाही ते थांबवलेत नाही एक एक. अशा दोन कुस्त्या आहेत.
अमृता पुजारी.
नगरसेवक प्रसन्नदादा जगताप यांच्या ठिकाणी.
अहो ही मी काय म्हणतोय, तुमच्या लक्षात यायला हे 70ची चालूच आहे, पण 70ची जे
अस्मिता पाटील कोल्हापूर निळीपट्टी.
व्यासपीठाच्या दोन्ही बाजूला संयोजन समितीचे सर्व सभासद आपण उभा राहायचे.
काय पोरगा येत आहेत म्हणून थांबवल्यात ते पुकार उगा आता
कोणी मध्ये थांबणार नाही.
अमृता पुजारी,
ते आलेच नाहीत अजून, देऊन तिसरा पुकार असं म्हणतोय मी.
आपण मात्र बसून देण्याची व्यवस्था आपण करायची आहे.
आलं का लक्षात? कशाला किती हा एवढ्या कुस्त्या घेतल्या त्यांच्यासाठी.
अमृता पुजारी गैरहजर असल्यामुळे अस्मिता पाटील कोल्हापूर विजय.
हा आता पृथ्वीराज माने निळीपट्टी, आता पुकार दिले जातील.
पूजा पाटील,
वेळेचं बंधन. शुभम जाधव दौंड पहिला पुकार.
पूजा पाटील कोल्हापूर,
आता लाल पट्टी. वेळ आपण सर्वांना संधी देत असतो, पैलवानांचं कोणत्याही नुकसान होऊ नये म्हणून, परंतु वेळेचं बंधन आहे.
पूजा पाटील कोल्हापूर लालपट्टी, अपेक्षा पाटील निळीपट्टी.
8:45. चला, जे पैलवान येणार म्हणून सांगितलं त्यांना आता पुकार आपण देतोय. आला ठीक, 3 पुकार देऊन आपण बाद व्हाल, पर्याय नाही त्याला आता. हा पटकन या. शुभम जाधव आला सदर लाटपट्टी बांधा आणि पृथ्वीराज माने आहेत. निळी पट्टी बांधून तयार सज्ज राहा. अतिशय देखना नेटका सोहळा आज व्यासपीठ फुलून येणार आहे. आपल्या पैलवानांची ही सगळी मंडळी आश्रयदाते आहेत, आश्रयदाते. नगरसेवक असतील, कार्यकर्ते असतील, आमदार, खासदार, मंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सगळे आपले आधारस्तंभ आहे. व्यासपीठावर गॅलरीत बसलेली वडीलधारी मंडळी, वस्ताद मंडळी, कारण पूर्वी राजाश्रय होता, राजे महाराजे पदरी पैलवान सांभाळायचे, परंतु 1948 साली सर्व संस्थानं खालसा झाली. कुस्तीचा होता नव्हता तेवढा राजाश्रय संपला आणि कुस्ती लोकाश्रयावरती आली. लोकांनी या कुस्तीला सांभाळ, मल्लविद्येला सांभाळलं, कारण समाजाचं प्रबल नेतृत्व केलं ते बलवंतानं केलं.
हॅलो, सर्वच इथं उपस्थित असलेले माननीय आहेत.
कुठे
मी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की स्टेजची जागा कमी असल्यामुळे आपल्या सर्व भारतीय
अक्षय गाडगे
संपलेल्या कुस्तीमध्ये अपेक्षा
जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी स्टेजच्या खाली पदाधिकाऱ्यांची व्यवस्था केलेली आहे.
पाटील मिरज विजय.
तरी जे वरती स्टेजवरती आहेत त्यांनी खालील बाजूस आपल्याला बसण्याची आसन व्यवस्था केली आहे. तरी सर्व आपल्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की स्टेजच्या खालच्या बाजूस आपण बसून घ्यावं.
समृद्धी किनीकर,
धन्यवाद.
समृद्धी किनीकर लाल पट्टी द्यायचंय. सुप्रिया घोरपडे निळ्या पट्टी द्यायचे.
मी कुस्ती लावण्यासाठी या ठिकाणी मान्यवरांना बोलवू इच्छितो. या ठिकाणी नगरसेवक
कुमार खुलागट तयारीला लागा.
समीर लिंबाट,
3 कुस्त्यानंतर कुमार ओपनच्या कुस्त्या सुरू होतील.
त्याचबरोबर नगरसेवक प्रसन्नदादा जगताप,
कुमार ओपन.
यांना मी विनंती करतो
अक्षय घाडगे आला असाल तर पटकन या. आणि शुभम जाधव दौंड.
सुप्रिया घोरपडे. चालू कुस्तीनंतर वेदिका
बाबाजी
बोला.
सासने लालपट्टीत तयार राहायचंय.
दुसऱ्या आखाड्यामध्ये कुस्ती लावण्यासाठी मान्यवरांना बोलू.
यस यस यस, तयार ठेवा, एक राऊंड आहे फक्त बाकी.
मनाली जाधव ठाणे शहर निळ्या पट्टीत तयार राहायचंय.
या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी मी मान्यवरांना बोलवू इच्छितो. या ठिकाणी नगरसेवक सनीभाऊ निमन, त्याचबरोबर नगरसेवक प्रसन्नदादा जगताप, सोलापूरचे सभापती विजयराजे डोंगरे, त्याचबरोबर
प्रतीक जगदाळे 74 किलो. प्रतीक जगदाळे आहे का? मात्याकडे जोड्या पैलवान पटकन.
नगरसेविका स्मिताताई बस्ते.
प्रतीक जगदाळे आहे का? लालपट्टी. अनिल कचरे, अनिल कचरे निळीपट्टी इंदापूर. अनिल कचरे का?
हॅलो हॅलो,
हात वर करत जा की पैलवान. मान्यवर.
लावण्यासाठी मी मान्यवरांना बोलवू इच्छितो. नगरसेवक सनीजी निमन.